मांडवगण फराटा येथे नदीला आलेला महापूर पाहण्यासाठी लहान मुलांनाही उत्सुकता, पाणी किती आले हे पाहण्यासाठी. कशाला आली तू? कशाला आली सांग, कशाला आला तू?
पाणी बघायला.
पाणी बघायला. कोण म्हणलं पाणी आलं तुला? हा, तू कशाला आला? कशाला? असा हात करून सांग की नीट, कशाला?
पाणी बघायला.
कशाला पाणी बघ तू?
पाणी बघायला.
नाही बोलताच येत नाही तिला, जाऊ द्या.
नाही बोलता येत.
लहान मुलांनाही हे पाणी पाहण्यासाठीचा आनंद घ्यावासा वाटला. हे पहा, मांडवगण फराटा कानगाव ह्या रस्त्यावरती हा जो अतिशय महत्त्वाचा पूल आहे, या पुलावरती ही अवजड वाहनांची वाहतूक ही आता काही वेळातच बंद करावी लागणार असून या ठिकाणी गर्दी होत आहे, तरी प्रशासनाने अशा गर्दीवर नियंत्रण आणण्यासाठी सध्या पोलीस विभागाने दखल घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. निसर्ग रम्य वातावरण पाहण्यासारखे आहे. नदीच्या ह्या आलेल्या पाण्याच्या लाटा समुद्रासारख्या उड्या मारत आहेत. या मोठ्या पुलाला काही तीन ते चार फुटाच्या अंतरावरच पाणी पुलावरून जाण्यासाठी राहिलेलं आहे. तरी अजून काही पाणी सोडल्यानंतर मात्र हा पूल बंद होऊ शकतो वाहतुकीसाठी. महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जनआवाज क्राईम न्यूजसाठी औदुंबर फटाले, मांडवगण फराटा.